शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कापूस आयात वाढली, दर मात्र एम एस पीच्या आसपास राहणार. यंदा पेरणी क्षेत्र तीन पॉईंट पस्तीस टक्क्यांनी घटले. आठ महिन्यात सत्तावीस लाख गाठी कापसाची आयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्ही व्ही पॅट विना, दिवाळीनंतर निवडणुकींचा बार शक्य, राज्य निवडणूक आयुक्तांची माहिती. बाजारात अप्रमाणित वजन काटे, इलेक्ट्रॉनिक काट्यातही मोठा घोळ. धानाच्या खरेदीत अधिकचे वजन, बाजार समित्यांमध्ये आलबेल. कॅबिनेट सोडून शिंदे यांची दिल्लीवारी, मंत्रिमंडळ बैठकीत गैरहजर. महायुतीत पकड कमी, शिंदे गटात नाराजी असल्याची होते चर्चा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या खात्याला लगाम, वादग्रस्त मंत्र्यांमुळे वाढली एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी. मीटर डिपॉझिटमधून होणार वसुली, महावितरणची मोहीम. एक लाख नव्वद हजार नऊशे छत्तीस ग्राहकांचे एकशे छप्पन्न कोटी रुपयांचे वीज बिल थकीत. कांदा उत्पादक सापडला आर्थिक संकटात, नाफेडने अचानक खरेदी थांबवली. चाळीत साठवलेला कांदा सडू लागलाय. एक हजार ते बाराशे रुपये इतकाच भाव सध्या कांद्याला प्रति क्विंटल मिळतोय. तीन हजार रुपये भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पीक विमा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्राची विशेष मोहीम, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. चालू खरीप हंगामात अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी सोळा ते तीस ऑगस्ट दरम्यान देशव्यापी विशेष मोहीम राबवण्यात येणार असली अशी घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली. संत्रा प्रक्रिया उद्योगाला खो, शासकीय अनास्था. अमरावती जिल्ह्यात चौऱ्याहत्तर हजार संत्रा उत्पादक, फक्त घोषणा, कृती मात्र नाही. ज्वारीचे राष्ट्रीय स्तरावर दोन वाण प्रसारित. एस व्ही पी एकोणतीस एकोणीस महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकमध्ये जिरायतीसाठी उपयुक्त ठरणार. अकोला जिल्ह्यात सात हजार सहाशे चाळीस घरकुलांना मंजुरी. पंतप्रधान आवास योजनेचा पहिला टप्पा, तीन पॉईंट छप्पन्न कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. शेतकऱ्यांनी फिरवली नाचणी पिकाकडे पाठ. उत्तर पुणे जिल्ह्यात केवळ दहा टक्के नाचणी लागवड. कर्जमाफीसाठी मुंबई एक दिवस बंद करा, बच्चू कडू यांची राज ठाकरे यांच्याकडे मागणी. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. यापूर्वीही मुंबई अनेक कारणांसाठी बंद झालेली आहे. आता किमान एक दिवस तरी मुंबईने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहावे. मीटरमधील फेरफार थेट महावितरणला कळणार. वीज चोरीची चोवीस प्रकरणे उघडकीस, तीन जणांवर गुन्हा दाखल. भंडारा जिल्ह्यात धान बोनसमधून एकशे तेरा कोटींचा निधी, वीस टक्के दस्तऐवज तपासणीनंतरच वाटप. एकशे एक्केचाळीस कोटींच्या रकमेचे वितरण अपेक्षित. सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना लाभ मिळणार. मंचर समितीच्या तरकारीच्या दरात घसरण, वाढत्या आवकमुळे भाव कमी. वाटाण्यास मिळालाय पाचशे ते नऊशे रुपयांचा भाव.
पावसाच्या लहरीपणामुळे पीक पॅटर्न बदलला. कागल तालुक्यात एक हजार तीनशे वीस हेक्टर क्षेत्र पेरणीविना. भात, भुईमूग आणि सोयाबीनसह हुकमी पिकांना फटका. तालुक्याच्या पूर्व भागात भात लागवड वाढली. वैजापूर तालुक्यातील दोन हजार शेतकऱ्यांचा कर्ज बोटा बोजा हटणार, सात दिवसात अंमलबजावणी करा, आमदार रमेश बोरनारे यांच्या महसूल विभागाला सूचना. इंदापूर तालुक्यात पावसाअभावी खरीपातील पिके जळाली, शेतकरी झाला हत्त हवालदिल. मका, कापूस, उडीद, तूर, बाजरी आणि सोयाबीन करपले. पश्चिम पट्ट्यातील पिकांसाठी खडकवासला ठरू शकतोय वरदान. हस्तांतरण प्रक्रियेत अडकली पीएम मातृवंदना योजना. पाच हजार रुपयांच्या अनुदानासाठी महिलांना मनस्ताप. या योजनेच्या लाभासाठी जातीची किंवा उत्पन्नाची अट नाही. गोंदिया जिल्ह्यात बोनसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर, पण चुकाऱ्यांची प्रतीक्षा. सत्तर कोटी रुपयांचा निधी प्राप्त, तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची प्रतीक्षा. मुदतवाढीअभावी दहा हजार शेतकरी वंचित. पोट हिस्सा मोजणीसाठी दोनशे रुपये आकारावे, शासनाच्या मे मधील निर्णयाची अंमलबजावणी होण्याची अपेक्षा. या निर्णयानुसार एकाच कुटुंबातील जमिनीच्या पोट हिस्सा मोजणीसाठी आता केवळ दोनशे रुपये शुल्क आकारले जाणार आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी जोरदार होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील साडेचार हजार मयत शेतकरी वारसांचे सातबारे जिवंत. जिवंत सातबारा मोहीम दुसऱ्या टप्प्यात सार्वजनिक जमिनींचे वादही संपुष्टात आणण्याचे प्रयत्न. मोहिमेचा दुसरा टप्पा जिल्ह्यात वेगाने सुरू. पिकांचे नुकसान करणारे प्राणी वनतारात न्यावे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश सावजी यांचे थेट अनंत अंबानी यांना पत्र. बहरलेल्या पिकांवर सतत हल्ले करणाऱ्या वन्य प्राण्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक आगळीवेगळी मागणी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश सावजी यांनी केली. अक्कलकोट तालुक्यात गावे जास्त, ग्रामसेवक कमी, कामाचा उडतोय बोजवारा. एकनाथ धड अक्कलकोटमध्ये अडतीस ग्रामसेवकांना दोन गावांची जबाबदारी. विदर्भ आणि मराठवाड्यातील माल जाणार समुद्रामार्गे, मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी. समृद्धी महामार्गाला जोडणार वाढवण बंदर. जळगाव जिल्हा दुष्काळाच्या उंबरठ्यावर, बावीस महसूल मंडळांमध्ये कमी पाऊस. जळगाव जिल्हा रेड झोनमध्ये दाखल, आतापर्यंत केवळ तेरा महसूल मंडळांमध्ये शंभरी. भारतीय हवामान विभागाकडून कमी पावसाचे जिल्हे काढण्यात आलेले आहेत आणि त्यात जळगाव जिल्ह्याचा देखील समावेश आहे. बेदाण्याची चोरटी आयात, उत्पादकांचा पाय खोलात, दरातून बसतोय फटका. केंद्र आणि राज्य शासनाची भूमिका उत्पादकांच्या मुळावर. हवामानाच्या लहरीपणामुळे यंदाच्या द्राक्ष हंगामात उत्पादनात घट झाली. परिणामी गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या हंगामात तब्बल एक्क्याण्णव हजार टन बेदाणा उत्पादन घटले. त्यामुळे यंदा बेदाणा दराने उच्चांकी रेकॉर्ड निर्माण केला. दारापुढे कार, आयकर भरणार, त्यांचे रेशन धान्य बंद होणार. शोध घेऊन पुरवठा विभाग करते कारवाई. सरकारी नोकरी असणाऱ्यांनीही घेतला आहे लाभ. अपात्र लाभार्थ्यांचे रेशन बंद करण्यात येणार.
संततधार पावसाने पुणे जिल्ह्यातील धरणे आनंदली. धरणांमध्ये आता पाणीच पाणी. जुलै अखेरपर्यंत सर्व धरणात एकूण एकोणऐंशी टक्के पाणीसाठा. शहरांची तहान भागणार असून शेतीलाही पाणी मिळणार. पिंपळगाव जोगे, माणिकडोह आणि गुंजवणी शेटफळ प्रकल्पांमध्ये साठा कमी. फ्रेट कॉरिडॉर नाशिकला करणार अधिक समृद्ध. वाढवण बंदरपर्यंत मार्गास मंजुरी. इगतपुरीतील भरवीरपासून थेट कनेक्टिव्हिटी. बुलढाणा जिल्ह्यातील नऊशे वीस शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ. जिल्ह्यातील कृषीला जोड प्रतिथेंब अधिक पिकांची शेती झाली सूक्ष्म सिंचनाची. आता शिवभोजनही अडचणीत. लाडकी बहीण योजना इफेक्ट. राज्य सरकारची आर्थिक घडी कोलमडली. सरकारची आर्थिक विवंचना मंत्री भुजबळ यांनी मान्य केली. शेतकऱ्यांना पॉवर टिलर खरेदीसाठी मिळणार एक पॉईंट वीस लाख रुपयांपर्यंत अनुदान, राज्य सरकारची घोषणा. ट्रॅक्टरच्या पॉवर टिलर सारख्या आधुनिक शेती अवजारांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना एक पॉईंट वीस हजारांपर्यंतचं अनुदान मिळत आहे. यात अल्प आणि अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पन्नास टक्के तर इतर शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान दिले जाते. शासकीय ज्वारी खरेदीची मुदत संपली, शेतकऱ्यांपुढे पेच. सहा दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मालगाड्या शासकीय गोडाऊन बाहेर, प्रतीक्षा संपता संपेना. शासनाकडून देण्यात आलेले ज्वारी खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाल्याने ज्या शेतकऱ्यांचा माल विकला गेला नाही त्यांची चांगलीच पंचायत निर्माण झाली. बुलढाणा जिल्ह्यातील एकावन्न हजार लाडक्या बहिणींचा लाभ तात्पुरता थांबला. कुटुंबाच्या व्याख्येवरून जिल्ह्यात पडताळणी. पासष्ट वर्षांवरील व तिसऱ्या लाभार्थी महिलांना झटका. लाडकी बहीण योजनेतील कुटुंबांची व्याख्या ही पती, पत्नी आणि अविवाहित मुलं अशी स्पष्ट आहे. मात्र शिधापत्रिकेतील व्याख्या वेगळी असल्याने अनेक ठिकाणी लाभ देण्याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. परिणामी आता नव्याने पडताळणी करण्यात येणार असून लाभ थांबवले गेलेले अर्ज रद्द करण्यात आलेले नाहीत. साठेबाजीवर कारवाई. राज्यातील शहाऐंशी कृषी विक्री केंद्रांचे परवाने रद्द केले. शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या दुकानदारांवर ही कारवाई यापुढे देखील सुरू राहणार आहे. अडवणूक झाल्यास शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा, कृषी आयुक्त यांचं आवाहन. केळीच्या लागवडीचा खर्च अधिक, सणासुदीच्या दिवसात भावात चारशे रुपयांची घसरण. केळी उत्पादक शेतकरी संकटात. तेल्हारा तालुक्यात मोठ्या प्रमाणात केळीची लागवड. अमरावती जिल्ह्यात दोनशे गावांमधील स्मशानभूमीसाठी डीपीसीतून निधी मिळणार. पालकमंत्र्यांकडून दखल, झेडपीचा पुढाकार, ग्रामपंचायतींकडून प्रस्ताव दाखल. मानवत तालुक्यात चौपन्न गावांच्या सिंचन प्रस्तावाचा अहवाल तीन महिन्यात सादर करा, जलसंपदा मंत्री विखे पाटील यांचे आदेश. मानवत व परभणी तालुक्यातील गावांचा समावेश. एक रुपयाची योजना बंद, चाळीस टक्के शेतकऱ्यांची पाठ. नवीन विमा योजनेस मुदतवाढ. शेतकरी खरीप विमा भरण्यापासून दूर जात आहेत. यंदा विविध कंपन्यांच्या माध्यमातून विमा संरक्षण योजना राबवण्यात येणार आहे. वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने चौदा ऑगस्टपर्यंत पीक विमा भरावा.
पाचोरा परिसरात केळी पिकावर करपा रोग, शेतकऱ्यांवर संकट. औषध फवारणी करून देखील उपयोग होईना. जुलैमध्ये लागवड केलेल्या केळीची निसवड. लाड सावंगी परिसरात सोयाबीनच्या शेंगा वाळू लागल्या, शेतकरी हतबल. पिके हातची चालल्याने तोंडचे पाणी पळाले. खरीप पिकांवर पडलाय रोगांचा प्रादुर्भाव. यंदा तेलबियांचे पेरणी क्षेत्र गेल्या हंगामाच्या तुलनेत चार टक्क्यांनी घटले. खरीप हंगामात पंच्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण. खाद्यतेलाच्या क्षेत्रात भारताला आत्मनिर्भर बनवण्याचा सरकारचा प्रयत्न असला तरी देखील तेलबियाण्यांचे उत्पादन घेण्यास शेतकरी फारसा उत्साही असल्याचं दिसून येत नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.